बातमी सोलापूरमधून. सोलापूरमध्ये मराठा समाज आक्रमक झालाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करण्यात आला. धनंजय मुंडेंना महाराष्ट्रामध्ये फिरू न देण्याचा इशारा देखील मराठा समाजाने दिलाय. धनंजय मुंडेंची आमदारकीही रद्द करण्याची मागणी होऊ लागलेली आहे. तोंडावर काळी फीत बांधून मूक आणि धरणं आंदोलन करण्यात आलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवत आरोपींना त्वरित फाशी देण्यात यावी. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना प्रमुख आरोपी करून त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा आणि त्यांची आमदारकी देखील रद्द करावी अशा मागण्या आता मराठा समाजाने केलेल्या आहेत. आणि तोंडाला काळ्या फिती लावून सोलापूरमध्ये मराठा समाजाच्या वतीनं शिवाजी महाराज चौकामध्ये ठिय्या मारत मूक आंदोलन करण्यात आलं.
काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. 3 महिने उलटून गेले तरी सुद्धा नीतिमत्ता यांच्यामध्ये शिल्लक नाही, नैतिकतेचं नाव घेण्याची त्यांची लायकी नाही. असं असताना आजारपणाचं कारण सांगून जर धनंजय मुंडे स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा देत असतील तर अशा लोकांना आपण निवडूनच का दिलं हा प्रश्नचिन्ह उभा राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी की एका माणसाचा मृत्यू होतो तोही इतका हाल हाल करून केला जातो, याच्या इतकी वाईट गोष्ट नाही. क्रूरता, नीचपणा, काळीमा फासणं, दुष्टपणा हे शब्द सुद्धा कमी पडतात या ठिकाणी. आज खरोखरच कुठून येऊन ठेवलाय महाराष्ट्र हा माझा प्रश्न या सगळ्या सरकारला सुद्धा आहे.
तमाम महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचं मन हेलावलं एवढी क्रूर हत्या स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली आहे. या हत्येमध्ये या राज्याचा मंत्री धनंजय मुंडे हा प्रमुख सूत्रधार आहे आणि त्याचा आज राजीनामा घेतलाय, म्हणजे आरोपपत्र कोर्टात गेल्यावर हे कटकारस्थान सरकार रचतंय. सरकारवर आमचा आरोप आहे, नाहीतर धनंजय मुंडेला महाराष्ट्रात फिरू देणार नाही जोपर्यंत त्याला 302चा प्रमुख आरोपी करणार नाही तोपर्यंत त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.